पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात पंधरा नोव्हेंबरला दोन हजार रुपये जमा होतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई केवायसी करणं अनिवार्य असेल. पीएम किसान योजनेमध्ये शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम शासनाकडून शेतकऱ्यांना चार महिन्यांच्या अंतरानं तीन हप्त्यांमध्ये दिली जाते.
महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
अखेर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता दोन्ही एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहेत. याची मोठी अपडेट आलेली आहे आणि बघा आज तारीखही जाहीर झालेली आहे. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती नवीन जर आले असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण तुमच्या फायद्याचा बातम्या आता या चॅनलवरती तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतात. तर बघा शेतकरी मित्रांनो, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेबाबत आलेले एक मोठे आता अपडेट आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता थेट चार हजार रुपये एकत्रितपणे जमा करण्यात येणार आहेत आणि बघा आज आता तारीखही जाहीर करण्यात आलेली आहेत. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला जर माहितीच आहे की केंद्र सरकार पीएम किसान सन्मान निधी योजना आहे आणि महाराष्ट्र शासनाची नवीन नमो शेतकरी योजना आहे. या दोन्ही योजनेचे पुढील रक्कम म्हणजेच की पुढचा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार याबाबतची ही एक आता महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर आता बघा अपडेट जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो बघा, या दोन्ही योजनांमधून आता पात्र शेतकऱ्यांना एकूण आता हे जे काय आता चार चार हजार रुपयाची मदत आता मिळते. बघा पीएम किसानकडून दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेतून दोन हजार रुपये असे दोन मिळून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये पाठवले जातात. आता पाहूयात की ही रक्कम आता कोणत्या महिन्यात मिळू शकते. तर आता बघा सर्वात प्रथम पीएम किसान योजनेबाबत जाणून घ्यायचं म्हटलं तर ही योजना आता केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपयाची थेट रक्कम पाठवली जाते. मागील म्हणजेच की विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला होता. या योजनेनुसार दर चार महिन्यांनी हप्ता मिळतो, त्यामुळे आता पुढील हप्ता म्हणजेच की एकवीसवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो बघा, काही दिवस आता थांबवण्याची तुम्हाला आता शक्यता आहे. त्यानंतर बघा तुम्हाला पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. बघा काही दिवस आता वाट पाहिली पाहिली की तुम्हाला पीएम किसानचा हप्ता मिळून जाईल. हीच होती पीएम किसान योजनेबाबत निघून आलेली तारीख. शेतकरी मित्रांनो बघा आता नमो शेतकरी योजनेबाबत जाणून घेऊयात. मित्रांनो बघा ही महाराष्ट्र सरकारकडून राबवली जात आहे. यात बघा शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळतात. या योजनेचा मागील हप्ते म्हणजेच की सातवा हप्ता नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जमा करण्यात आलेला होता. ही योजना देखील आता चार महिन्यांच्या अंतराने रक्कम देते. यामुळे बघा पुढील हप्ता म्हणजेच की आठवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा जेव्हा पीएम किसान योजनेचा हा एकवीसवा हप्ता जमा होईल त्यानंतरच नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होईल किंवा दोन्ही एकच एकच शेतकऱ्यांच्या म्हणजेच की एकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता मित्रांनो बघा एक एक महिन्यानंतर तुमच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार आहेत. आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता असं सांगण्यात येत आहे की या योजनेचे पैसे एकाच वेळी जमा होण्याची मोठी शक्यता असते, कारण की नमो शेतकरी योजनेचा निधी आता पीएम किसान योजनेशी जोडलेला असतो. म्हणजेच की प्रथम केंद्र सरकार पीएम किसान योजनेचा हप्ता देते, त्यानंतर बघा राज्य सरकार शासन निर्णय जी आर काढून नमो शेतकरी योजनेचे निधी मंजूर करत असते आणि त्यानंतर साधारणतः सात ते आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होतो. म्हणजेच की जेव्हा पीएम किसान योजनेवर आनंदाची बातमी येईल त्यानंतर काहीच दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनेक दोन हजार रुपये येणार, म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लागलीच आहे की आता बघा चार हजार रुपये काही दिवसातच आता मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बघा अधिकृत घोषणा होण्याची शांतपणे वाट पाहावी. सरकारकडून आता नवीन अपडेट किंवा घोषणा आल्यास त्याची आता माहिती आपल्या या चॅनल सर्वात अगोदर या पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवला नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असे जेन्युइन माहिती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. चला तर मित्रांनो मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र, धन्यवाद.